नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
मेंढपाळाची मुलगी बनली कालवा निरीक्षक इन्स्पेक्टर. शिरोळ तालुक्यातील चिपरी येथील मेंढपाळ कुटुंबातील साधना गावडे यांची महाराष्ट्र शासनामार्फत घेण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षातून कालवा निरीक्षकपदी निवड झाली. तिचे वडील मारुती गावडे हे मेंढपाळ आहेत. आई वैशाली गावडे गृहिणी, बहीण सायली गावडे व श्रेया गावडे या दोन्ही उच्च शिक्षित. घरची परिस्थिती बेताचीच. आयुष्यभर शेळ्या मेंढ्यांच्या पाठीमागे रानोवनी भटकत करण्यात वडिलांची हयात गेली. पण आपली मुलं शिकली पाहिजेत व मोठ्या हुद्द्यावर गेली पाहिजेत ही जिद्द मनाशी बाळगून गेली चार पाच वर्ष साधना वेगवेगळ्या परीक्षेच्या माध्यमातून प्रयत्न करत होती. पण यश थोडक्यात हुलकावणी देत होतं. आपल्या इच्छाशक्तीच्या बळावर तिने यशाला गवसणी घातली व एका मेंढपाळाची मुलगी अधिकारी झाली. प्राथमिक व माध्यमिक चिपरी या ठिकाणी तर उच्च माध्यमिक शिक्षण जयसिंगपूर या ठिकाणी पूर्ण केलं. मेंढपाळाची मुलगी ओपनमधून मेरिटवर आल्याने तिचे सर्वत्र कौतुक केलं जात आहे. अत्यंत हालाखीची परिस्थिती, घरची शिक्षणाची कोणतीही पार्श्वभूमी नाही, पण साधनाने प्रयत्न करणं सोडलं नाही. जिद्द व चिकाटीच्या जोरावर यश मिळवण्याचा प्रयत्न केला. शेवटी यश देखील प्रयत्न करणाऱ्यांची वाट पाहत असतं. याच उक्तीप्रमाणे तिला यश मिळाले. तिने मिळवलेल्या यशामध्ये कुटुंबाचा खूप मोठा वाटा असून त्यांनी दिलेल्या पाठबळामुळेच हे यश मिळाल्याची भावना साधना गावडे हिने व्यक्त केली. यावेळी ऑल इंडिया धनगर समाज महासंघ प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे, अजय हराळे पत्रकार, म्हाळू गावडे, ॲडव्होकेट सर्जेराव शेळके, रावसाहेब शेळके, विनोद बेडगे, कृष्णात गावडे, कुमार गावडे, रामचंद्र गावडे, किरण बेडगे, अनिल गावडे, अण्णा बेडगे, विश्वास बेडगे, योगेश शेळके, तानाजी बेडगे व चिपरी येथील समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. निवड झाल्याने त्यांना अनेक मान्यवरांकडून अभिनंदन व शुभेच्छा दिल्या जात आहेत. तिनं मिळवलेलं हे यश इतरांसाठी प्रेरणादायी असून युवकांनी तिचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून वाटचाल करणं गरजेचं आहे. S News Maharashtra साठी अजय हराळे, शिरोळ तालुका न्यूज प्रतिनिधी.